नमस्कार. सध्या सोशल मीडियावरती असंख्य व्हिडिओज हे व्हायरल होत असतात. त्यातील काही व्हिडिओ हसवणारे, रडवणारे, तर काही हृदयस्पर्शी देखील असतात. यामध्येच आता सध्या सोशल मीडियावरती असा एक सुंदर व्हिडिओ व्हायरल होत आहे की जो बघून तुम्हीही देखील या कुत्र्याचे व या रेल्वे चालकाचे खूपच असे कौतुक कराल. नेमके काय घडलं व्हिडिओमध्ये नक्कीच ते तुम्ही पुढे बघा. त्याआधी यूट्यूब चॅनलवरती जर नवीन आलेले असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेला व्हिडिओ नेमकी कुठला आहे ते तर काही उघडकीस आलं नाही, परंतु या व्हिडिओमध्ये जे घडलं आहे ते नक्कीच हृदयस्पर्शी आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रेल्वे किनारी रेल्वे स्थानकावर एक कुत्रा रेल्वेकडे बघत हा जोरजोरात धावत असतो, कारण की त्याला खूपच भूक लागलेली असते. एकदा या रेल्वे चालकाने या कुत्र्याला खाण्यासाठी हे रेल्वे स्थानकावरती काहीतरी अन्न दिले होते. तेव्हापासून हा कुत्रा दररोज रेल्वे आली की त्या रेल्वेच्या कडेने धाव घेऊ लागतो आणि जणू काही त्या रेल्वे चालकाकडे पुन्हा एकदा अन्नाची मागणी करू लागतो. आणि रेल्वे चालकही देखील मोठ्या मनाचा असल्या कारणामुळे तोही देखील त्याला दररोज हे खाण्यासाठी काही ना काही अन्न घेऊन येत असतो. आणि याचाच सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड असा व्हायरल होत आहे. तुम्ही देखील या व्हिडिओविषयी नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे ती देखील कमेंट करून नक्की कळवा.